नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. आज आपण समजून घेणार आहोत म्युच्युअल फंड म्हणजे नक्की काय. खूप लोक हे नाव ऐकतात, जाहिराती पाहतात, पण त्यांना खरा अर्थ समजत नाही. चला तर आज आपण हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. म्युच्युअल फंड म्हणजे असा फंड जिथे अनेक लोक आपले पैसे एकत्र करतात. हे सगळे पैसे एकाच ठिकाणी जमा होतात आणि मग फंड मॅनेजर नावाचा तज्ज्ञ तो सगळा पैसा वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवत असतो. जसं की शेअर मार्केट, सरकारी बॉन्ड्स, कंपन्यांचे डिबेंचर्स, सोनं किंवा इतर गुंतवणुकीत गुंतवत असतो. म्हणजेच तुम्ही थेट शेअर मार्केटमध्ये न जाता म्युच्युअल फंड तुमच्यासाठी ते काम करतो आणि फंड मॅनेजर तुमचा पैसा वाढवण्यासाठी योग्य कंपन्यांमध्ये गुंतवणूक करत असतो. आता जरा सोप्या उदाहरणामध्ये समजून घेऊया. समजा तुम्ही 1000 रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले. असेच 100 लोकांनी प्रत्येकी 1000 रुपये गुंतवले, म्हणजे एकूण 1 लाख रुपये जमा होतील आणि हे पैसे फंड मॅनेजर वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये लावतो. टाटा ग्रुप, इन्फोसिस, HDFC bank किंवा रिलायन्स. जेव्हा या कंपन्या नफा कमावतात तेव्हा म्युच्युअल फंडचा भावसुद्धा वाढतो आणि त्या नफ्याचा तुमच्या गुंतवणुकीनुसार वाटा तुम्हाला मिळतो. आता आपण बघणार आहोत म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचे काय फायदे असतात. पहिला फायदा आहे तज्ज्ञ मार्गदर्शन, म्हणजेच सगळं व्यवस्थापन अनुभवी फंड मॅनेजर करत असतो, त्यामुळे तुम्हाला मार्केट समजून घेण्याची गरज नाही. दुसरा फायदा आहे विविधता, म्हणजेच डायव्हर्सिफिकेशन. तुमचे पैसे एका शेअरमध्ये न राहता अनेक ठिकाणी गुंतवले जातात, त्यामुळे धोका कमी होतो. त्यानंतर तिसरा फायदा, सुरुवात कमी रकमेने सुद्धा करू शकता. 100 किंवा 500 रुपयांपासून सुद्धा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. त्यानंतर चौथा फायदा, SIP सुविधा. दर महिन्याला ठराविक रक्कम आपोआप गुंतवता येते किंवा मॅन्युअली सुद्धा तुम्ही गुंतवू शकता. याला SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणतात. त्यानंतर पाचवा फायदा असा आहे लिक्विडिटी. तुम्हाला जर गरज पडली तर तुम्ही तुमचे युनिट्स विकून पैसे काढू शकता. परंतु यामध्ये काही तोटे आणि लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टीसुद्धा आहेत. म्युच्युअल फंड हा मार्केट लिंक्ड प्रॉडक्ट असल्यामुळं, म्हणजेच मार्केट खाली गेलं तर तुमच्या गुंतवणुकीची किंमतसुद्धा कमी होऊ शकते.
त्यानंतर फंड मॅनेजरचा निर्णय चुकीचा ठरल्यास तुम्हाला तोटासुद्धा होऊ शकतो आणि काही फंडावर मॅनेजमेंट फीज किंवा एक्झिट लोडसुद्धा लावले जातात. म्हणूनच म्युच्युअल फंड दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य पर्याय असतो. म्युच्युअल फंड हा असा मार्ग आहे जिथं सर्वसामान्य लोक आपले थोडे थोडे पैसे एकत्र करून मोठी गुंतवणूक करू शकतात. तो पैसा तज्ज्ञ लोक योग्य ठिकाणी गुंतवतात आणि आपल्याला लॉंग टर्म, दीर्घकालीन चांगला परतावा मिळवून देतात. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर म्युच्युअल फंड म्हणजे सर्व लोकांचे पैसे एकत्र करून तज्ज्ञ लोकांनी केलेली गुंतवणूक. तर ही होती आपली म्युच्युअल फंड म्हणजे काय या विषयाबद्दलची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.